नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. खरोखर तुम्हाला माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, नेहमी मी तुमच्यासमोर छोटे छोटे नवीन नवीन घरच्या घरी कसे तुमचे उपचार होतील, कमी खर्चामध्ये कसे उपचार होतील, तुम्हाला कोणत्याही डॉक्टरकडे जाण्याची गरज पडली नाही पाहिजे, यासाठी तुम्हाला मी नेहमी तुम्हाला काही काही व्हिडिओद्वारा मार्गदर्शन करत असतो किंवा माहिती किंवा इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. मित्रांनो, आज मी एक छोटासा formula घेऊन आलेलो आहे, जे की बऱ्याच पेशंटसाठी मी उपयोग करून घेतलेला आहे. तर सिम्पल formula आहे की पुरुषामध्ये 6 सेक्स समस्या कॉमन असतात. त्याच्यामध्ये नपुसंकता आहे, Shigrapatan आहे, स्वप्नदोष आहेत किंवा हस्तमैथून आहेत किंवा काही म्हणजे इन्फर्टिलिटीचे प्रॉब्लेम आहेत किंवा प्रोस्टेट ग्रंथीचे प्रॉब्लेम आहेत. असे एक 5-7 समस्या खूप कॉमन असतात. ते डायबिटीजमुळे किंवा आपल्या शरीरातील इतर आजारामुळे पण उद्भवू शकतात. आणि त्यासाठी तुम्हाला जर घरच्या घरी जर उपचार करायचा असेल तर एक सिम्पल तुम्हाला formula देतो की तुम्हाला 15 ग्राम तुलसीचे पानं घ्यायचे आहेत, 30 ग्राम तुम्हाला सफेद मुसळी घ्यायची आहे आणि 60 ग्राम तुम्हाला मिश्री घ्यायची आहे. याचं तुम्ही मिश्रण करा, त्याला चांगलं कुटून ठेवा आणि एका बॉटलमध्ये भरून ठेवा. आणि रोज सकाळी तुम्हाला 3 ते 5 ग्राम रोज तुम्हाला दुधाबरोबर सेवन करायचं आहे. हे जर तुम्ही महिना 2 महिना जर सेवन केलं तर तुम्हाला कोणत्याही लैंगिक समस्यासाठी या छोट्याशा मिश्रणचं किंवा घरगुती उपचाराचं विना खर्च तुम्हाला याचा चांगला बेनिफिट होऊ शकतो किंवा उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, चला आजपासून तुम्ही फक्त करून बघा आणि खरोखर माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओवर नक्की कॉमेंट करा की त्यात तुम्हाला काय काय बेनिफिट झाले आहेत. तुम्हाला समजलं काय काय घ्यायचं आहे? 15 ग्राम तुलसीचे पानं घ्यायचे आहेत, 30 ग्राम सफेद मुसळी कोणत्याही मेडिकलवर भेटून जाते, सफेद मुसळी प्युअर फॉर्ममध्ये घ्यायची आहे आणि 60 ग्राम तुम्हाला मिश्री घ्यायची आहे आणि त्याचं मिश्रण करून तुम्हाला एका बॉटलमध्ये ठेवायचं आहे आणि 3 ते 5 ग्राम तुम्हाला रोज दुधाबरोबर सेवन करायचं आहे किंवा मधाबरोबर सेवन करायचं आहे. दूध नसेल तर मध घ्या, मध पण खूप चांगलं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण अँटीऑक्सिडंट आहेत. तर मित्रांनो, हे फक्त एक तुम्ही एक महिनाभर तुम्ही आजमावून बघा आणि मग मला कॉमेंट करा. Thank you मित्रांनो.